Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की.
एकात्मिक बाल विकास सेवा योजना प्रकल्प राळेगाव येथे जागतिक महिला दिन कार्यक्रम साजरा. आज दिनांक 8 मार्च 2025ला तहसील कार्यालय प्रशासकीय सभागृह राळेगाव येथे एकात्मिक बाल विकास सेवा योजना प्रकल्प राळेगावच्या वतीने जागतिक महिला दिन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सागर विठाळकर सर, बालविकास प्रकल्प अधिकारी राळेगाव, तसेच पर्यवेक्षिका धरती कोराम, स्नेहा अनपट, पायल अत्राम पर्यवेक्षिका, शुभम ठाकरे ऑपरेटर, अक्षय रामगडे यांची उपस्थिती होती. राजमाता जिजाऊ माता आणि क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करून दीपप्रज्वलनाने कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. लताताई माटे यांनी आपल्या सुरेल आवाजात स्वागतगीत सादर केले. यावेळी सागर विठाळकर, बाल विकास प्रकल्प अधिकारी यांनी आपले मनोगत व्यक्त केले. तसेच उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या महिलांचा मान्यवरांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. यावेळी महिलांनी सुद्धा आपापले मनोगत व्यक्त केले. काही महिलांनी तर अतिशय सुंदर गीत गायन प्रकार सादर केले. यावेळी महिलांसाठी विविध स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये प्रामुख्याने संगीत खुर्चीत मोठ्या प्रमाणावर महिला सहभागी झाल्या होत्या. तसेच टिकली लावणे, तळ्यात मळ्यात अशा अनेक स्पर्धा यावेळी घेण्यात आल्या. या स्पर्धेत विजयी झालेल्या पूजा गायकवाड, भावना महाजन, रेखा लोंढे, प्रांजली येंगडे, सरला आडे या महिलांना मान्यवरांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आले. यावेळी खूप मोठ्या संख्येने महिला मंडळी उपस्थित होत्या. कार्यक्रमाचे उत्कृष्ट सूत्रसंचालन कल्पना महाकुलकर पिंपळगाव यांनी केले. प्रास्ताविक स्नेहा अनपट पर्यवेक्षिका यांनी केले. तसेच आभार धरती कोराम पर्यवेक्षिका यांनी मानले. भोजनांतर कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी विनोद माहुरे.